बाई काय करावा, भाव नाही टाव नाही, पार सडून गेला बाई वाटाणा. डोकंच काम करीना. काय करावं या शेतकऱ्यांनी? सरकार तर काय भाव देईना आणि टाव देईना बाई. डोकं आउट झालं बाई. हं, एवढा खर्च करून काय उपयोग नाही झाला, काय उपयोग नाही झाला बाई. कर्ज काढून वाटाणा केलाय.
काय बसली का करता बाई?
बसले बाई.
मला लय खुश वाटत तू आज.
खुशकाची पार तोंड जोडायची पाळी आली.
अरे वाटाण्याला एवढा बाजार आहे, अडीचशे रुपये भाव झाला किलो वाटाण्याला.
हम्म, का आला वाटाण्याला?
हा
आणि तो भाव काय उपयोगाचा, पार सडगाण झाली ना.
नुकसान बरी झाली का?
हं, साऱ्या पहा ना, या बा निस्त्या चपाट्या चुपाट्या, या बा निस्त्या चपाट्या चुपाट्या.
हा ना गजराबाई,
हम्म, या बा, हाय का पोचलाय का दाना सांगा?
त्याला कारण झालं, कारण
दाना सुद्धा पोचला नाही.
नाही नाही त्याला कारण झालं, तो खालून पाणी सोडलं, खालून पाणी सोडलं लागत, वरून पाणी सोडलं लागत होतं.
काय हो मग? मग
खालून पाणी सोडलं ना ते प त्याला पाणीच पोचा ना.
लय अवघड झालं, लय अवघड झालं बाई.
हा
नको नको झाले असं वाटतं. मास तोंड म्या जोडावा का काय? हम्म, सोसायटीचं कर्ज उचलून बसले.
तू का के, के किती काढलं?
मग रुपये यायला जागा नाही, पंचवीस हजार रुपये काढले.
हा
लय अवघड झालं.
म्हणजे अख्खं अख्खच वाहून.
अख्खच पहा ना तुम्ही, अख्खच पहा ना, का मी काही नाटकं करते का काय? हं, आणि त्या चेअरमनचा फोन आला होता, गजराबाई कर्ज भरावं लागेल. म्हणलं हा भरी ते, ये पाहिला तू इकडं पालतं पाडी ते तुला.
ए गजराबाई, गजराबाई तुझ्या सांगत एकच निघाला दानामध्ये.
हम्म, हाय ना,
हा
तशीच गंमत झाली,
पण त्याला फार बुरशी लागून गेली
बुरशी लागून गेली. या बा, काय खरं नाही हो.
त्याला काय. नाही नाही तू काय करते माहिती का, जाग जागचं पाणी सोडी ती.
हम्म, डांबे डचके.
हा हा त्याला एक ठिकाणचं पाणी असतं ना, मग अशी नसती आली बुरशी.
हां हाय ना.
बरं तू का मामात का रोज पाणी सोडी का संध्याकाळचं?
नाही हो, रोजचं काच सोडी ते.
हां
या असं आठ दिवसा पंधरा दिवसा रोजचं रोजचं काय येडे का तुम्ही? काही सारखं उभं राहायचं, भाव नाही टाव नाही, आणि पार काटाळा येऊन जायचं काम.
त्याच्यामुळं त्याला ते आली बघा बुरशी. तो रोज जरा असं धपाटा दिला असता ना पाण्याचा, ती बुरशी लागली नसती त्याला.
हम्म, ह्या हो, हे पा बरे, एवढल्या एवढल्या शेंगा त्याच्यात, एवढ्या शेंगामध्ये हा एकच दाणा.
ये पाय ना एकच आहे त्याचं. हा
काय जीव द्यावा, खुडणं चुकत, एक एक बाजूला करायचं आणि एक एक शेंग सापडायची.
आता मी ना डायरेक्ट तू पेपरला देऊन टाक जाहिरात.
हा काय
गजराबाजी एक दाना संघ
पार दाणा सडलाय गजराबाईच्या दा एका शेंगाला एकच दाणा. काय चाललंय तुमचं?
मग आहेच आहे ना. आता मी दोन तीन सांगा पाहिजे एक दाना आहे बाय या बाय.
हे बा कीड पा, हे बा कीड पा. मग दाणा सडणार नाही मग काय होईल?
नाही ते हा नाही कीड तर आहे.
कीड पा तुम्ही. हा
त्याचं काय मारायचं ना औषध वगैरे काय
आता कवर पंप पार गेले नाही एका वाट उतारले.
नाही. तो पंप सारखा चालूच आहे.
हम्म उतारले ना पार
नाही तो पंप सारखा चालूच आहे.
सारखा सारखा.
हां तो नवरा सारखा पंप मारितो.
हम्म पाचारला मा वाटाणा पाचारला तुम्हाला सांगते.
का रे गजराबाई, तो नवरा सारखा तुला पंप मारितो तो वावराला.
हम्म
हं?
अहो त्याला तेवढा दनसळ भरलाय, त्याला दनसळ भरलाय.
हां तुला लय हाऊस, त्याला काय म्हणजे तुला लय हाऊस ना.
या बा काहीच नाही व आई, काहीच नाही.
नाही नाही पण मग एका दिवशी थोडी विश्रांती घ्यायची ना वावराला. सारखे फवारे सारखे पंप सारखे पंप.
अहो काय चावळ्या ते तुम्ही भावाजी, सारखाच पंप न सारखाच पंप. हे काय सारी सडगाण झाली आणि याच्यात सारखा पंप चालवायला काय डोकं आवड झाला काय? मा दोन्ही दारा वाटन तिसऱ्या मोरी वाट चालले वाया. हा
त्याला तू लय मोठी चूक झाली बघा. तुझ्या नवऱ्याचा पंप ना वापरता ना कधी मा पंप नेला असता ना अशी पिचकारी लांब फीक येतो का परत मापच नाही त्याचं.
हम्म तुमच्या पंपाच्या पिचकारीचा मग गजराबाईला का उपयोग होणार आहे?
या अशी बुरशी येऊन दिली नसती त्याला, बुरशी नसती येऊन दिली.
हा तुमच्या पंपाचा उपयोग शांती क बकुळा क हम्म त्यांच्या का जास्त आपल्या का काचा.
नाही नाही त्याला जर पंप जर मारलो तुला.
तुम्हाला हाग म्हणले आणि तुम्ही हातावर हागायचे नाही, मुत म्हणले आणि तुम्ही कानात मुतायचे नाही.
बरं मी काय म्हणतो जाऊन मरते.
खाटकाला शिळी दार्जिनी.
ए तू एक काम कर, औषध घेऊन ये संध्याकाळी माझ्या नऊ वाजता पंप वापरायला सुरू कर.
हा हम्म रात्रीचा नऊ वाजता.
हा नाही नाही रात्रीच्या आळ रात्री ना वरी ती वर आळेवरती.
आणि ही कोण्या रानची रीत आहे अशी आळई?
आणि जर रात्र जर नऊच्या पुढं पंप जर मारला तर हा सावलं खाल सावलं ती थंड होऊन बसती.
आणि दिवसा ती काय गोळा होऊन बसते आणि रात्रीची वाळवाळ करते का? <clears throat> नाही तेच म्हणते
रात्री बरोबर रात्री बरोबर वरली का ती अशी.
मग मी तेच म्हणते ना, दिवसा अशी तिची ती अं, गोळा होऊन बसते आणि रात्रीची वाळवाळ करते.
मग रात्री ना रात्री सगळं बाजूला करून ती वर उठती.
हा ना.
वरून जर ठोक्या वाजता ना मा पंपाचा तर लगेच.
हं. आणि तुमचा पंप दिवसा पण पिचकाऱ्या नाही मारत बा, रातचाच आहे ना?
नाही नाही ते नाही ती नळी.
अहो काय बोला त्या आणि काय वागा त्या तुम्ही. हा याच्यावर काय मार्ग करावा काय नाही. सारा वाटाणा सोडून गेला का गजराबाईनी तू असं नाही असं कर, तसं नाही तसं कर, ते दिलं सोडून.
बरं जाऊ दे बरं दे.
आणि पा पाच सुटले गजराबाईचा दाना कसा आहे, बारीक आहे का नाही, पोचला का नाही, सडला का काय, बिगर सडेले का काय? अहो काय बोला त्या बाबाजी तुम्ही.
रात्री तुझ्या नवऱ्यानं केलं का नाही पाणी भरायचं का?
हम्म काय नाही नाही आता पाय उलगून गेला ना, आता कुठं काय करते त्याला. एक खोडा झालाय फक्त एक, आणि एका खोड्याच्या टायमाला भाव नव्हता.
एकच
आणि आता काय अडीच हजार रुपये क्विंटल का काय चालू झाला बाई, पंचवीस हजार रुपये क्विंटल सांगा.
हा पंचवीस हजार रुपये क्विंटल.
हम्म
नाही नाही बघा तू वरची शेंग बरी पण खाली शेंग आहे ना, वरची शेंग तशी बरी पण खाली शेंग आहे ना बा चिपुट होऊन गेली तिला पार ते बुरशी लावून गेली.
चिपुटी होऊन गेली हा काय सांगा. याला बेडा आथरायला किती खर्च आला, निंदायला किती खर्च आला.
मग
हं तेवढे एका खुड्यात तेवढे पैसे निघाले का मला तुम्ही सांगा.
गाजराबाई तो किती माझे ठेवले होते?
हं आता गंज माय का पाच पंचवीस जण होते बाई,
हा का तर तरी काम नाही झालं का तेवढं?
तरी काम नाही झालं मला. लय अवघड काम झालं, काय सांगू तुम्हाला.
हे बा शेंगाच नाही पोचले, हे बा नुसत्याची पुटे.
हा चिपुट्याचं चिपुट्याचं बरं त्या बरं चिपुट्याला एवढा एवढाच होता दाना, शेंग फुलाचे मोठा होता दाना.
तोंड जोडायला माणूस सापडा ना बाबाजी. मोठा दाना वजन भरत ना,
हा बरं हे को कोण दुकानात बी आणलं?
दाना भरीव असला ना तर त्या माणसाचं वजन बी राहतं ना, काही नाही खरं.
जाऊन दे बघा गजराबाई, काही म्हण, पण तो आला ना तो भरला नाही दाना, दाना भरला नाही, चिपुटी राहिली चिपुटी.
हम्म हम्म हा बरोबर.
त्याला काय माहिती का, त्याला चांगला जर पंपाचा फवारा जर दिला असता ना, पिचकारी लांब फेकली असती ना, तर बरोबर तिला डबल दाना फुटला असता.
हां हां. आणि का हो काल वावरातून घरी चालले आणि तुमच्या वावरात कसं दिसले मी, कोणीच नव्हतं म्हणून जीवाला वाटलं बा यांच्यावाली काकडीचा खाऊन पावा म्हणून आले, तर तुमच्यावाल्या बी काय काकड्या या अशा काय काकड्या अशा जागीच आटरेल व गोळा होईल.
ते ते थंडीच्या आकड्यात
<clears throat> हा ना, मी म्हणले बाई शिरपत बाबाजीची काकडी तर फार आटारली अशी जागीच अंगठ्यावानी आणि जागीच अशी आटरून गेली.
ज्याला ज्याला ज्या वासव्याला ना वासव्याला त्या भल्या लांब लांब आहे, आणि ज्या वाऱ्यात होती का त्या आकाडल्या आकाडल्या.
हा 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 या अशा आकाडल्या आकासल्या.
हां पण त्याला आहे ना तेव्हा ते सरळ
नाही मी म्हणले ना, मग म्हणले बाई बाबाजींच्या बी काकड्या आता.
नाही तू नाही तुला लागतच नाही का, नेम चांगली मोठी.
<clears throat> मी तुम्हाला विचारायला गेले काय?
हां
हा मला लांब माल दिसल्यावर मी नुसती तुटून पडते लांबुड्या शेळीवाणी.
नाही नाही राच्याला तुला घेऊन जा का नाही लांबटी?
दोन चार नेल्या बी म्या, दोन चार नेल्या, एकच नंबर.
हां मग कसं काय लागली माहिती काकडी, कसं काय लागली का?
लय मस्त बाई, लय मस्त, लय मस्त.
हां बसली ना मापात बसली ना तोंडामध्ये?
हा मग एकच नंबर.
हां बस तशीच खाली का मीठ टाकून?
या अशी होती अशीच, लय खुश झाले बाई मी.
हा हा का खुश झाली असं काय? हां हां
हा माझ्या जीवाला वाटलंच होतं बाबाजींची काकडीच खाऊन पाहते, पण गेले गेले मला जेव्हा ती आग आटरेल काकडी दिसली का मा मुडच साफ झाला होता.
बघा
म्हणलं बाबाजीची काकडी लय अशी आटरेल एवढी एवढीच.
जेव्हा ठेके हातात काकडी दिली होती सांगत ठेकीना तोंडात बोट घातलं, म्हणून काकडी का काकडी एवढी घुसणारच नाही मग तोंडामध्ये.
हा बाई बाई हा ना
तिला म्हणलो कापून खाय पर तू खायस, तशी मला ठेकी खुशच झाली आपलं.
बाई बघा.
<laughs> बरं तू काय कर, मोठ्या काकडी नको हात लावायचा जाऊ, कारण ती काकडी ना जवळ एक एक किलोची एक एक काकडी ती.
हा हम्म हा ना बाई चांगली अशी.
हा हा मध्ये त्याच्यात बीज सुद्धा नाही, पाणीच पाणी.
मग
हा जर असं जर पिळली ना बाद बादा पाणी गळतं काकडीवर काठी
बाई काय हा प्रकार. हम्म बाई लईच वेगळं काम आहे बाई तुमच्या काकड्यांचं.
नाही
गेल्या गेल्या माझा मुडाच हाप झाला होता, बघितली तर नुसती ती आटरेल, मग म्हणलं नको बाई त्या काकडी.
काय तुला तिकांची पाहिली माहिती का, हवाशीची पाहिली, वाशाची नाही पाहिली होती, ती मधली पाहिली होती खाल्ली, वरची आकडे वरची पर खाल्ली खाल्ली बाबा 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 हे काकडी.
हम्म हा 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 या अशी आणि या अशी. अहो हातात बसली नाही, हातात नाही बसली, या अशी आणि या अशी.
हा मग ठेकेला फोन करतो तो तोंडामध्ये हात घातला होता का ठेके म्हणे एवढी काकडी खाल्ली मी जाग जागणारच नाही.
मग बाई
हा मग चल ना मध्ये.
आता काय मध्ये नेते?
तुला देतो एखादी तोडून.
काकडी का?
तुला जशी पसंत होती ती तुझ्या मापाची, तुला जी पटली तुझ्या मापाची.
मोठी द्या शंका पण. बाई चला मग काय.
<laughs> हा? तुला जशी काकडी पटन ना तशी तोडायची आणि मनमुक्त घालायची.
हां हां हा तोंडात ना?
हा हा
मला गंज आवडते काकडी तोंडात घ्यायला.
हा हा तुझ्या नवरा नको सांगू काही शिरपतरावची काकडी म्हणून.
नाही नाही हां हां नाही.
हा पुढच्या महिन्यात आहे ना मुळे लावले, लांबटा मुळा आहे, लांबटा मुळा.
हं. हा ना, बियाणंच तसं असेल बाई.
हा हातभर ला हातभर लांब आहे. मोर चिचकोळा माग जाडा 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 जाडा.
हं. बाई चला मग काय, काकडी मला दा खाऊच घाला आता, मला लय इंटरेस्ट आला बाई.
तुला आहे ना तुला पाल्या सुगट म घालीन मुळा.
बाई हां
बघा जेवणामध्ये पाल्या सुगट मुळा घालीन.
हा ना, पाल्या सुगट
हा हो मुळा. <laughs> तुला कसं
बाई, हा कोणता प्रकार?
<laughs>
चला आपण काकडी खाऊच बाई.
बरं बरं तू शिंदारला जाते ना, तुला माहिती आहे ना जे मुळे वापताना पाहिजे खुडी त्या काळात तशी
हं. नाही नाही, मला तर पाल्यासहितच आवडतो.
काही काहीला पाल्या सुगट मुळा आवडत नाही.
हा मला बी आवडत.
काकडे घेऊन मुळा घेऊन जा एखादा.
चला
चल.
चला बाई.